आत्मा मालिक, सकाळ सोशल फाउंडेशन आणि आकाश कोचिंग इन्स्टिट्यूट यांच्या वतीनं N T S second phase याची निशुल्क कोचिंग, निवास आणि भोजन या सुविधांसह तयारी वर्ग. बॅच कालावधी बुधवार दहा एप्रिल दोन हजार एकोणावीस ते बुधवार पाच जून दोन हजार एकोणावीस. संगमनेर तालुक्यामध्ये भीषण दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली असून जनावरांना चारा आणि पिण्यासाठी पाणी राहिलं नाही, त्यामुळं जनावरांचे हाल होत आहेत. मात्र अशा कठीण परिस्थितीमध्येही वेल्हाळे येथील जीवदया मंडळ चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत असलेल्या पांजरपोळमध्ये लहान मोठ्या अशा सातशे पन्नास जनावरांचं संगोपन केलं जात आहे. या जनावरांना दररोज नऊ टन चारा आणि वीस हजार लिटर पाणी लागतंय. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गापासून काही मिनिटांच्या अंतरावरच वेल्हाळे परिसरामध्ये श्री जीवदया मंडळ चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत पांजरपोळ म्हणजे गोशाळा आहे. संगमनेर शहरामध्ये कत्तलीच्या उद्देशानं बांधून ठेवलेल्या जनावरांची पोलीस सुटका करून ती सर्व जनावरं या पांजरापोळमध्ये आणून सोडतात. जवळपास पंच्याहत्तर टक्के जनावरं तीच असतात. त्याचबरोबर अनेक शेतकरीही आपली भाकड जनावरं या ठिकाणी आणतात. यावर्षी भीषण दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाल्यामुळं जनावरांची संख्या वाढत चालली आहे.
इथं आपण सर्व प्रकारचे जनावरं सांभाळतो. साधारणतः सातशे ते साडेसातशे आसपास जनावरे आहेत. तरी अ, अशा आजच्या स्थितीला दुष्काळ परिस्थिती असतानाही सुद्धा आपण ही जनावरं सांभाळतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चारा आणि पाणी विकतच आणतोय. आणि दुसरी गोष्ट ही डोनेशनवरती चालवतोय. आणि आणि येथील सर्व जनावरे ही म्हणजे कत्तलीसाठून कत्तलीमधून आलेली आणि शेत सात कत्तलीमधून साधारणतः पंच्याहत्तर टक्के जनावरं आलेली आहेत आणि पंचवीस टक्के शेतकऱ्यांचे आहेत. तरी पण ही सर्व जनावर भाकड आहेत. इथं कुठल्याही प्रकारचं दूध वगैरे निघत निघत नाही आणि दुसरा इथं प्रॉफिट घेण्याचं कुठलाही दृष्टिकोन नाही. आणि अशा गंभीर परिस्थितीमध्ये ही संस्था ही चांगल्या प्रकारे जनावरांचं पालनपोषण करते.
भीषण दुष्काळाचा फटका पांजरपोळमधील तीन कुपनलिका, दोन शेततळे यांना बसलाय. सध्या ही सर्व कोरडी ठाक पडली आहेत. या जनावरांची देखभाल करण्यासाठी दहा जण या ठिकाणी काम करतायत. अशा कठीण परिस्थितीमध्ये देखील साडेसातशे जनावरांना हिरवा घास, उसाचे वाढे, मका, भुसा हा सर्व चारा अतिशय चांगल्या पद्धतीनं जनावरांना दिला जातोय.
श्री जीवदया मंडळ चॅरिटेबल ट्रस्ट वेल्हाळे पांजरापोळ येथे सातशे पन्नास जनावरे असून त्यातील पंचवीस टक्के जनावरे ही शेतकऱ्यांनी दुष्काळ परिस्थितीमुळे आणून दिलेली आहेत. तसेच नव्वद टक्के जनावरे ही पोलिसांनी कत्तलखान्यात जात जात असताना पकडलेली असून ते जनावरांची देखभाल आमची संस्था करत आहेत. तसेच सध्या दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे शेतकऱ्यांनी काही जनावरे इथे आणून ठेवलेली आहेत. यांची संख्या यांना येण्याची दुपटीने वा दुपटीने वाढत आहे. तसेच काही दानशूर व्यक्तींनी पुढे येऊन आपल्याला चारा आणि पाण्याची मदत कर करावी ही नम्र विनंती.
सध्या भीषण दुष्काळामुळे चाराही मिळत नाही. चारा छावणी सुरू करण्याबाबत तसा प्रस्तावही श्री जीवदया मंडळ चॅरिटेबल ट्रस्टनं दिलाय. मात्र अद्यापही चारा छावणी सुरू झाली नाही. त्यामुळे आता पावसाळ्यामध्ये चारा छावणी सुरू होणार आहे का असा प्रश्नही निर्माण झालाय.
दोन हजार सोळामध्ये जो दुष्काळ होता त्यापेक्षा यावेळेस फार भयानक दुष्काळ असून यावेळेस पाण्याची आणि चाऱ्याची सुद्धा फार तीव्रता आहे. आत्ता आमच्या संस्थेमध्ये जवळ साडेसातशेच्या वर जनावर असून आत्ताच आम्हाला सध्या पाणी एक महिन्यापासून आम्ही पाणी विकत घेत आहोत. तसेच चारा बी आता महाग झालेला आहे आणि आमच्याकडं पंचकृषीतले जेवढे शेतकरी आहे ते सगळे रोज विचारायला येतात की छावणी कधी चालू होणार, छावणी कधी चालू होणार, कारण की त्यांच्याकडे जनावर असून त्यांच्याकडे चारा पाणी नसल्यामुळं ते आपल्या संस्थेमध्ये रोज व्हिजिट देतात. तसंच यावेळेस दुष्काळ जास्त असल्यामुळं चारा तर कमी पडलेलाच आहे, तरीसुद्धा आमच्याकडे साडेसातशे जनावर असून त्यांचं संगोपन आम्ही व्यवस्थित करतो. साडेसातशेच्या वर जनावर आहे आणि तसेच शेतकऱ्यांकडनं रोजचे दोन पाच दोन पाच जनावर येत असतात, त्यांचीसुद्धा आम्हाला देखरेख करावी लागते. तर मी मा जे स्वयंसेवी संस्था आहे त्यांना सगळ्यांना आवाहन करू करू इच्छितो की संस्थेला कमीत कमी पाण्याचा तरी टँकर कोणी पाठवत असेल तर पाठवावा, कारण की आमची संस्था ही गव्हर्नमेंटचं कोणतंही डोनेशन नसून स्व स्वबळावर चालवतो, लोकांच्या लोकवर्गणीतून चालवत असतो. तसेच संस्थेकडं अजून पाच सहा गावांची मागणी अशी आहे, आम्ही त्यांना दोन हजार सोळामध्ये पाण्याचे टँकर पिण्यासाठी देत होतो, ते आज रोजी निमोनला टँकर चालू केलेले, निमोन, करे, पिंपळे या ठिकाणी आम्ही लोकांनी ज्यांची ज्यांची इच्छा आहे त्यांनी दिलेले, तिथं तिथंसुद्धा आम्ही पाण्याचे टँकर संस्थेमार्फत चालू केलेले आहे.
समाजामधील दानशूर व्यक्ती, सामाजिक संस्था यांनी मदत करावी असं आवाहन श्री जीवदया मंडळ चॅरिटेबल ट्रस्टचे व्यवस्थापक सचिन यंदे आणि त्यांची पत्नी सोनल यंदे यांनी केलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.